नमस्कार, मी कादंबरी आणि स्वागत आहे तुमचं Kadambari's lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमचा यूट्यूबचा पहिला व्हिडिओ कसा अपलोड करायचा आणि यूट्यूबचं चॅनल कसं ओपन करायचं हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी भरपूर असा उपयुक्त असणार आहे. झालं असं की ज्यावेळेस मी प्रथम यूट्यूबचा व्हिडिओ म्हणजे यूट्यूब चॅनल क्रिएट करायचं ठरवलं त्यावेळेस मी असे व्हिडिओ मराठीमधून शोधत होते, पण मला काही लवकर सापडले नाहीत. म्हणून म्हटलं की मी तुमच्याबरोबर हा स्पेशली व्हिडिओ शेअर करावा. माझ्या चॅनलवर आता साडे चौदा हजार सबस्क्रायबर आहेत आणि मी चॅनल ज्यावेळेस ओपन करायचं ठरवलं त्यावेळेस असेच व्हिडिओ बघत असताना माझ्या मनात प्रश्न यायचे की आपण हे घरी बसून असं काहीसं करू शकतो का? तर हो, करू शकतो असं मला वाटलं, म्हणून मी याची सुरुवात केली. माझी बहीण अगोदर व्हिडिओ करायची, तिचं रेसिपीचं चॅनल होतं, तर मी तिला काही विचारलं टिप्स वगैरे की तू कसं व्हिडिओ करतेस नाही तर कसं अपलोड करते, आणि त्या अनुभवावर मी परत माझे चॅनल म्हणजे क्रिएट केलं. नंतर काही दिवस मी एक वर्ष काय केलं की आपल्या मनामध्ये एक भीती असते की आपला चेहरा दाखवल्यानंतर निगेटिव्ह कमेंट्स येतील का, नाहीतर काही प्रॉब्लेम येईल का, तर ह्या गोष्टीला घाबरून मी एक वर्ष जास्त व्हिडिओ अपलोड केले नाहीत. नंतर दुसऱ्या वर्षी माझ्या बहिणीलाच विचारून मी नंतर असं ठरवलं की आपण फेस वगैरे दाखवला तर काही एवढा प्रॉब्लेम येत नाही, त्यामुळे मी परत आणखीन व्हिडिओ करायला लागले आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलला चांगल्या पद्धतीने प्रतिसादही भेटला. तर आपण बघूया की यूट्यूब चॅनल खोलताना की कसं खोलायचा. आता म महत्त्वाची गोष्ट काय माहिती का, तुम्ही जर यूट्यूबचं चॅनल खोलणार असेल तर एकच कोणत्याही टॉपिकवर तुम्ही तुमच्या चॅनलची सुरुवात करा. लाईक रेसिपी जर करणार असेल तर तुमचं नाव सर्च केलं तरी रेसिपी तुमच्या त्यांना दिसतील, आणि न्यूज वगैरे तुम्ही जर टाकणार असाल तर न्यूजचा वगैरे चॅनल असेल तर तुमचं नाव सर्च केलं तर न्यूज त्यांना भेटून जातील. अशा पद्धतीने तुम्ही कर करा. आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्ही आता हे तर कळलं तुम्हाला की तुम्ही टॉपिक कसा घ्यायचा वगैरे काय. आता आपण बघूया, मी तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंगच्या द्वारे पुढची प्रोसेस दाखवते की कसं तुम्ही कशा पद्धतीने यूट्यूब वगैरे करणार, चॅनल खोलायचा, नाहीतर कशा पद्धतीने कोणत्या ॲपमध्ये तुम्ही एडिट करायचा ते मी तुम्हाला दाखवणार आहे. एडिट म्हणजे तुम्हाला आता मी प्रॉपर एडिट कसं करायचं ते दाखवणार नाहीये, मी फक्त तुम्हाला एका ॲपमधून तुम्ही कसं म्हणजे त्याला हॅशटॅग वगैरे लावू शकता ते दाखवणार आहे. तर चला पुढची प्रोसेस बघूया आपण.
तर सर्वप्रथम आपण यूट्यूबचं तर आपल्याकडं आहेच, तुम्ही बघू शकता प्रत्येकाच्या फोनमध्ये असतं. प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि इथं वाय टी स्टुडिओ म्हणून आपण सर्च करायचं आहे. तर वाय टी स्टुडिओ मी ऑलरेडी घेतला असल्यामुळे मला काही इन्स्टॉल करायला लागणार नाही. तर हा ॲप आहे, तर मी आता फक्त ओ तुम्ही इन्स्टॉल केल्यानंतर ओपन असं करायचं आहे. ओपन केल्यानंतर हा माझा अगोदरचा चॅनलचं इथं दिसते, शो होते. तर यूट्यूब आता मी ते ओपन केले, अगोदरचंच यूट्यूब दिसणार आहे. तर आता नवीन यूट्यूब कसं खोलायचं ते मी तुम्हाला दाखवते. सेटिंगमध्ये जायचं आहे, इथे एवढे ऑप्शन आहेत बघा, पण तुम्ही स्विच अकाउंटमध्ये इथे जावा. इथे गेल्यानंतर तुम्हाला तुमचं वर अकाउंट एक शो होईल, खाली एक माझा अगोदरचा आहे. लर्न अबाउट अकाउंट्स, तर इथं तुम्हाला जर काय माहिती पाहिजे असेल तर ती तुम्हाला इथं कळते. तर ह्याच्यामध्ये आपल्याला न जाता वर दिसू शकतं तुम्हाला अकाउंट्स म्हणून आले प्लस म्हणून, तिथं क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्याला स्क्रीन एक ओपन होईल. थोडा सेकंद जाईल तुम्हाला हे लोडिंग होण्यासाठी. तर हे लोड झाल्यानंतर तुम्हाला इथं म्हणेल की ईमेल I D नंतर फोन नंबर टाका. तर आता आपल्याला नवीन खोलायचं आहे, त्यामुळे खाली क्रिएट अकाउंटवर जायचं आहे. तिथे तुमचं फुल नेम टाकायचं आहे, जे काय असेल ते. तर मी इथे कादंबरी पवार असं टाकलेलं आहे माझं नेम. तर नेक्स्ट करायचं आहे आपण. नेक्स्ट केल्यानंतर तुमची जी बर्थ ऑफ डेट असेल ते टाकून घ्यायचं आहे. तुमचं जेंडर टाकायचं आहे आणि हे टाकल्यानंतर इथे नेक्स्ट करायचं आहे. आता नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये म्हणजे यूट्यूबच सजेस्ट करतं की तुम्हाला कोणती ईमेल I D पाहिजे. इथं क्रिएट आऊन जीमेल असं पण येते, पण आता तुम्हाला जसं पाहिजे त्याच्यानुसार करायचं आहे. तर मी इथे यूट्यूबचंच घेतलेलं आहे बघा, त्यांनी सजेस्ट केलेलं. तर ही आज झाली माझी ईमेल I D. तिथे पासवर्ड म्हणून एक ऑप्शन येतो, कोणताही तुम्ही पासवर्ड टाकू शकता. I agree म्हणून इथं क्लिक करायचं आणि इथेही लोड व्हायला जरा थोडा वेळ लागेल. आणि हो, व्हिडिओ बघत बघत जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि त्याचबरोबर लाईक, शेअर, कमेंट करायला देखील विसरू नका. आता तुम्ही बघू शकता आपली इथे I D G आहे ती ओपन झालेली आहे, तुम्हाला इथे शो होत असेल. तर अजून थोडा वेळ गेल्यानंतर आपल्याला इथे अगोदरचीच I D दिसते. तर पुन्हा एकदा सेटिंगमध्ये जायचं, स्विच अकाउंटवर क्लिक करायचं. तर दिसते तुम्हाला माझी आत्ताची कादंबरी पवार म्हणून I D, त्याच्यावर क्लिक करायची. आता क्लिक केल्यानंतर नेक्स्ट स्टेपला आपण काय करायचं आहे, खाली जो ऑप्शन होता तिथे जायचं आहे, क्लिक करायचं प्लसवर आणि तिथे शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे काय टाकायचे ते घ्यायचं. तर मी शॉर्ट्सवर क्लिक केले बघा आणि इथे व्हिडिओज वगैरे माझ्या असतील भरपूरसे आहेत बघा. तर इथे गेल्यानंतर ना कोणताही एक व्हिडिओवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर मी आता हा व्हिडिओ डन म्हणून करते. पुढं पंधरा सेकंदाचा हा व्हिडिओ आहे. तर पुढे आता बघू शकता, नेक्स्ट करा परत. इथं काय तुम्हाला कॅप्शन टाकायचे तर तुम्ही टाकू शकता तुमच्या व्हिडिओला. तर मी इथं हेअर स्पा ट्रीटमेंट म्हणून टाकते आणि पुढे दोन तीन हॅशटॅग लावायचे. तिथे पण नेक्स्ट करायचं आहे आता आपल्याला. आता व्हिडिओ आपला बघा, तुम्ही बघू शकता की अपलोडिंग होत आहे. परत वाय टी स्टुडिओमध्ये जायचं, अगोदरची प्रोफाईल इथे दिसत आहे. पुन्हा एकदा आपण तिथे ह्याच्यामध्ये जायचं, सेटिंगमध्ये जायचं आहे. ते तीन डॉट दिसले का तुम्हाला, तीन डॉटवर क्लिक करायचं. इथे एडिट ॲडव्हान्स सेटिंग म्हणून ऑप्शन येतो, तिथे क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्ट आपल्या नवीन ह्याच्यावर जातो, वाय टी स्टुडिओवर जातो. तुमच्या ह्याला काय तुम्ही पहिल्यांदा करताय म्हटलं असं काय ऑप्शन येणार नाही, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट करू शकता तिथे तीन डॉटवर क्लिक करून वाय टी स्टुडिओमध्ये. इथे जाऊन तुम्हाला हॅशटॅग लावायचे आहेत.
कमेंट वगैरे तुम्हाला ऑनच ठेवायची आहे. अजून एक तिथं ऑप्शन येतो, तर तिथं नो किड ते किड्स म्हणून आहे, त्याच्यावर क्लिक करायचे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता भरपूर सारे व्हिडिओ आणि हे आहेत ते. तर मी हा फोटो ठेवते माझा वॉलपेपरचा सेटिंगमध्ये. आता नाव तर तेच ठेवले मी, फक्त प्रोफाईल फोटो बदलते आहे. बाकी तुम्हाला लिंक्स वगैरे डिस्क्रिप्शन वगैरे काही चेंज करायचे असेल तर तुम्ही करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये नक्की तुम्ही तुमचा बायो वगैरे टाका तुमच्या चॅनलबद्दल. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.